हाय गाईज, कशा आहेत सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर परत एकदा माझ्या चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मी आज कपाट स्वच्छ केलं. आधी पण केलेलं, परत मी काढलं, कारण परत ते वाईट जे होतं ना कडकडनी ते परत दिसत होतं पावडरसारखं, म्हणून मी पुन्हा सगळे कपडे काढले आणि मी परत एकदा ते साफ केलं. तर मी दाखवत होते तुम्हाला की मी कशा प्रकारे साफ करत होते ते. तर म्हटलं की माझा जो व्हिडिओ आहे मी कशाप्रकारे साफ करते कपाट किंवा कपडे कसे मी लावते. आणि आज कपडे पण मला व्यवस्थित परत पुन्हा लावायचे होते, तर म्हटलं की आज व्हिडिओच काढावा, तर व्हिडिओ बनवला आहे मी. तर आधी ते एक मी कपडा घेतला छोटा कॉटनचा आणि त्याच्याने मी ते सुक्या कपड्याने, ओला नव्हता केला, कारण हे प्लाऊडचं कपाट असल्यामुळं ना त्याला पाणी लागता कामा नये, पाणी लागलं ना की ते पुन्हा खराब होतं. तर मी कोरड्या कपड्यानेच ते जे वाईट वाईट जे होतं ना कडने ते मी काढत होते त्याच्याने. आणि काय माहीत ते काय प्रॉब्लेम झाला आहे पावसामुळे नाही का, ते फुगतं आहे ते प्लाऊड आणि त्याच्यातून ते पांढरं पांढरं पावडरसारखं निघते. तर माझं सगळं पुसून झालं. मी सगळे जे कप्पे होते आतले कपाटातले ते सगळे पुसले, दरवाजा पुसला, जे बाजूची कडा होती ती पण पुसली आणि म्हटलं की आता कपडे व्यवस्थित हे करावे. तर त्या दिवशी मी केलेले, परत एकदा म्हटलं की परत एकदा पुन्हा मी साफ करते आणि मी पुन्हा कपडे व्यवस्थित लावते. तर ही बॅग वगैरे मी काय कपडे वगैरे त्याच्यातले काढले नव्हते, तर विसका पासक झाले म्हणून म्हटलं की काढून घ्यावे आणि मग व्यवस्थित लावावे. तर ह्याच्यामध्ये मी कपडे जे आम्ही वापरत नाही, कधी बाहेर गेलो तर ते वापरले जातात, ते कपडे मी ह्या बॅगेत ठेवते. ते काय असतात वैभूच्या पप्पाच्या पॅन्टी ज्या नवीन आहेत, म्हणजे कधीतरी बाहेर गेले कार्यक्रम असला तर त्याच्यासाठी मी 3, 4, 5 पॅन्टी त्यांच्या वेगळ्याच ठेवल्यात आतमध्ये. जर बाहेर ठेवल्या ना का मग ते रेग्युलर वापरत राहतात, त्याच्याने मग खराब होतात कपडे आणि मग नंतर कुठे बाहेर जायचं असलं मग कपडेच नसतात त्यांच्याकडे. म्हणून त्यांचे जे शर्ट आहेत 3-4 आणि 4-5 पॅन्टी त्या मी आतमध्ये ठेवते. आणि माझे काय कपडे आहेत, मी जे ड्रेस नाही वापरत ते मी त्याच्यामध्ये ठेवते आणि कुठे बाहेर जायचं असलं तर मग ते कपडे मी त्याच्यामध्ये ठेवते, बाकी वापरायचे कपडे जे असतात ते बाहेर ठेवते. तर कपाट आहे ना सारखं म्हणजे विसकतं, किती आपण ठेवलं ना तरी पण ते विसकलं जातं. तर मग सारखं आपल्याला ठेवणं शक्य होत नाही दररोज. मग असा कधी वेळ भेटला की मग कपाट साफ करण्यासाठी मी तो वेळ घालवते तिथंच. तरी पण 1-2 तास त्याच्यातच जातात व्यवस्थित ठेवण्यासाठी, कारण मग वैभवच्या पप्पाचे वेगळे कपडे असतात, टी शर्ट वेगळे ठेवायचे असतात, पॅन्टी वेगळ्या ठेवायच्या असतात वापरायच्या, माझे कपडे व्यवस्थित ठेवायचे असतात. आणि मी ड्रेस बाहेरच ठेवते, फक्त ड्रेसच वापरायचे, जे ड्रेस आहेत मी घालते रेग्युलर तेच मी बाहेर ठेवते, बाकीचे मी आतमध्ये ठेवते. आणि मी साड्या पण बाहेर ठेवल्यात नाही, सगळ्या त्या आतमध्ये ठेवल्यात आणि फक्त त्या पिशवीमध्ये 2 साड्या ठेवल्यात, जेणेकरून कुठे दवाखान्यात वगैरे बाहेर गेले तर कधीतरी मी वापरते, शक्यतो पावसातून मी वापरतच नाही.
आणि आधी मी वैभूच्या बाप्पाच्या पॅन्टी वगैरे ठेवते त्याच्यामध्ये. आणि जे मी ड्रेस वापरत नाही ते मला खूप आता फिट्ट होतात, कारण तब्येत वाढल्यामुळं माझे पहिले जे कपडे आहेत माझे, म्हणजे लग्नाच्या आधीचे जे ड्रेस आहेत ते मी त्याच्यामध्येच ठेवते. आणि ते मी एक फ्रॉक आता ठेवलं मगाशी, ते पण लग्नाच्या आधीच मी साडीचं फ्रॉक शिवलं आहे. ते आहे व्यवस्थित बसतं मला, होतं मला, पण आता ते घालणं शक्य होत नाही. कधी काय कार्यक्रम असला तर, म्हणजे माझाच काय बड्डे वगैरे असला तर मी ते घालेन असं मी ठरवलं आणि मी ते ठेवले त्याच्यासाठी. आणि ते खूप आतून आहे ना, ते सुतं निघालेत ना, म्हणजे सुतं आहेत आतमध्ये, ते टोचत राहतं आणि मला ते खूप असं घातल्यावर गजगज वाटतं म्हणून मी कधी घालत नाही. दिवाळीला वगैरे कधी टाईम भेटला तर कधी मी घालते. मागच्या वेळी दिवाळीला मी घातलेलं ते, तर ते पण मी त्याच्यामध्येच ठेवते. आणि जे माझे काय बाकीचे कपडे आहेत, म्हणजे ड्रेस आहेत बाहेर जाण्यासाठी, ते पण मी त्याच्यामध्येच ठेवते. असं आहे की आपण जर कपाट आपलं स्वच्छ ठेवलं ना तर मग व्यवस्थित कपडे तिथल्या तिथं ठेवले ना वापरायचे, तर मग नंतर जेव्हा पाहिजे असतं तेव्हा आपल्याला व्यवस्थित त्या घडीतून आपल्याला तो कपडा काढता येतो, असं विसकून पासकून काढता नाहीत. ते वैभूचे पप्पा तसेच करतात, सकाळी त्यांची आंघोळ झाली का त्यांना पाहिजे असतात कपडे, मग ते शोधायला जातात, मग सगळे कपडे काढून बसतात आणि त्यांचे कपडे कुठं आधीमध्ये असं त्यांना म्हटलं की बाबा तुम्हाला हवे असेल ना तर मला सांगा, मी काढून देईन, पण त्यांचं तसं नसतं, सगळं विसकून टाकतात. तर मी सांगितलं की बाबा तसं करू नका, मलाच मेहनत करायला लागते सारखे सारखे. तर आठवड्यातून होते ते कपाट, आठवड्यातून एकदा मी व्यवस्थित ठेवते. आणि आता लयच खराब झालेलं, त्याच्यामुळं म्हटलं की सगळं काढावं आणि सगळं व्यवस्थित पुसून घेतलं आणि मग परत कपडे सगळे काढले आणि परत पुन्हा कपडे मी त्याच्यामध्ये ठेवले. आणि ह्या बॅगेमध्ये वैभूचे जे आधी लहानपणीचे जे चादर होता छोटी असताना, त्या चादरी, तिचे जे स्वेटर आहेत ते होत नाही, ते स्वेटर मी ह्याच्यामध्ये ठेवलेत ह्या पिशवीमध्ये. तर म्हटलं तिचं काय आता ते वापरणं होत नाही, तर पिशवीतच असलेलं बरं. तर त्यानंतर मग काय बारीक सुरीक कपडे होते ते मग व्यवस्थित लावून ठेवले. जे काय वास येत होता कपड्यांची, कसं होतं पावसातून नाही का कपडे आपण आतमध्ये ठेवतो ना, वेगळाच कुबट वास येतो. मग ते जे काय कपडे होते ते मी बाहेर धुवायला काढलेले आणि एक फक्त चादर धुवायची होती तेवढेच. बाकीच्या माझ्या आधीच्या जे चादरे आहेत सगळ्या ब्लँकेट वगैरे ते सगळं धुवून झाले. जेव्हा ऊन पडलं तेव्हाच मी ते सगळं धुवून टाकलं. म्हणजे आता मला ते हलकं जाईल की आता ऊन पडलं की मी एक एक धुतले तरी होऊन जातं, एकदाच धुवायला मी काढत नाही काय. तर तिथे एक चादर दिसते ती फक्त धुवायची आहे, बाकीचे जे काय कपडे आहेत ते धुवायचे आहेत. आणि बाकीचे पुसायचे कपडे आहेत ते मी एका पिशवीमध्ये ठेवलेत. असं मी वेगवेगळे कपडे ठेवते, म्हणजे जेणेकरून आपल्याला जेव्हा ते कपडे लागतात तेव्हा आपण हां आपल्याला माहीत असते की बाबा हा मी हे कपडा इथं ठेवला, इथून काढायचं आहे, असं असते माझं. तर व्यवस्थित ठेवला की मग मला पण छान वाटतं आणि मन पण प्रसन्न होते की बाबा हां आपल्या घरामध्ये सगळं व्यवस्थित आहे, काय गबाळे पण नाही आहे असं वाटतं मला आणि मग छान वाटतं. तर मी जे पुसायचे कपडे होते आता मगाशी सांगितलं ते मी त्या पिशवीमध्ये ठेवले. आणि मला पुसायला भरपूर कपडे लागतात, कारण वैभवी आहे ना सारखं इथं पाणी सांड तिथं पाणी सांड काहीही कर चिखल करत असते, त्याच्यामुळे मला ते कपडे लागतात आणि कंटिन्यू पुसणं चालू असते माझं, किचन पूस, हे पूस, ते पूस, त्याच्यासाठी ते लागतात म्हणून मी ठेवते. आणि फक्त वापरायचेच कपडे बाहेर ठेवते. जास्त जर बाहेर कपडे ठेवले ना तर जागा पण नसते आणि जास्त ढिगावर ढीग लावून ठेवला कपडे ना मग ते कपडे आपण जेव्हा कपडे काढायला जातो मग ते सगळे पुन्हा पडतात खाली. म्हणून जेवढे लागतात तेवढेच मी आतमध्ये म्हणजे जेवढे लागतात तेवढेच मी बाहेर ठेवते आणि नाही लागत ते मी आतमध्ये पिशवीमध्ये बांधून ठेवते. आणि त्याच्यामध्ये मला गोळ्या घालायच्या आहेत, त्या गोळ्या आणायच्यात मला, कारण एवढा वास नाही येत आहे पण बायचान्स वास येतोच कपड्यांचा. तर कपड्यांचं जी गोळी असते ती गोळी खूप गरजेची असते आणि मला ते कपड्यांचं पण घ्यायच्यात बॅगी, त्या ऑनलाईन भेटतात त्या घ्यायच्यात, त्या इझी पडतात आणि फायदेशीर आहेत, त्याच्यात व्यवस्थित कपडे मावतात. तर बघा मी कपाट लावले ते कसं लावले. तर अशा प्रकारे मी कपाट लावले. वरती ती बॅग आहे, त्याच्यामध्ये आमचं डॉक्युमेंट आहे सगळं आणि ते वरती वैभूच्या पप्पाच्या कामाची वही आहे, जे काय कामाला जातात ते लिहिलं जातं. खाली माझे आणि वैभूच्या पप्पाचे कपडे खाली त्या बॅगी ठेवल्यात दोन, आणि वैभूचे कपडे मधल्या रॅकमध्ये आहेत, थोडे वापरायचेच कपडे तिचे. आणि वरती तिचे 3 बावले ठेवलेत आणि एक ती साडी ठेवले वरती, ती धुवायची आहे मला, ती धुतले ना म्हणून तिथंच ठेवले ते. आणि त्याच्या बाजूला ब्लाऊज पीस आहेत ते ठेवलेत. आता बघा कपाट किती व्यवस्थित आणि सुटसुटीत दिसतं, असं बघायला पण छान वाटतं आणि जेव्हा आपल्याला कपडे लागतात तेव्हा आपण इझिली ते कपडे काढू शकतो. तरी बघा कपाट पण खूप क्लीन केलं आहे, मगाशी खूप वाईट वाईट दिसत होतं ते आता दिसत नाही आहे. तर तुम्हाला कसं वाटलं आजचा व्हिडिओ तर कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. आणि जर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. चला मग पुन्हा अशाच व्हिडिओमध्ये भेटूयात. Take care, bye.